आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. सेलू येथे जरांगे पाटलांची विराट महासभा. सेलू येथील सकल मराठा समाजाच्या वतीने बावीस डिसेंबर सकाळी दहा वाजता मनोज जरांगे पाटलांचे विराट महासभेचे आयोजन केले. बावीस तारखेला होणाऱ्या महासभेसाठी मनोज जरांगे पाटील हे एकवीस तारखेला झालेल्या बदनापूरच्या महासभेनंतर सेलू येथे मुक्कामी आले होते. सेलू येथील बाहेती मंगल कार्यालयात मुक्कामाची व्यवस्था करण्यात आली होती. सकाळी नऊ वाजता पत्रकार परिषद झाल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांचे मोठ्या उत्साहाने स्वागत केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी सेलू येथे पस्तीस जेसीबीद्वारे मनोज जरांगे पाटील यांच्यावर फुलांचा वर्षाव करण्यात आला. यावेळी समाज बांधवांनी जय भवानी, जय शिवाजी, एक मराठा लाख मराठा अशी जोरदार घोषणाबाजी केली. या ठिकाणी समाज बांधवांनी फुलांचा वर्षावात जोरदार स्वागत करून ते समोरील नूतन महाविद्यालयाच्या क्रीडांगणाकडे सभास्थळी प्रस्थान करण्यात आले. सेलू येथील आजपर्यंतची ही सर्वात मोठी रेकॉर्ड ब्रेक महासभा झाली. या महासभेमध्ये लाखो मराठा बांधवांची व महिलांची उपस्थिती होती. सेलू परिसरातील व इतर अनेक गावातील महासभेसाठी येणाऱ्या सर्व मराठा बांधवांच्या पार्किंग व्यवस्थित बरोबर ठिकठिकाणी नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली होती. सेलूतील सभेमध्ये बोलताना मनोज जरांगे यांनी सरकारला इशारा देत ही लढाई आता अंतिम टप्प्यात आली आहे. सरकारने तडजोडीसाठी हालचाल करावी, पुढे यावा, अन्यथा चोवीस तारखेनंतर सरकारने सरकारचा रास्ता धरावा. आम्ही आमचे आरक्षण घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही, असे म्हटले आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश आकाशसह रोहित झोल, परभणी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.